किंवा आपल्या परिवारानं काय काय भांडवल सध्या मिरची पिकातून साध्य केलेलं आहे?
आता जवळपास मी साडे एकोणीस एकर शेती घेतली टमाटर मिरचीवर.
हां.
त्याच्यानंतर अकोटला एक घर पण घेतलं समजा. गावात मकान वगैरे बांधून समजा रेडी आहे. आणि त्यानंतर आपल्यावर तीन ट्रॅक्टर, तीन गाड्या, मोठ्या गाड्या, जवळपास छोटे ट्रॅक्टर, म्हणजे असं बरंचसं भांडवल. आणि त्यातल्या त्यात शेतीला जे लागणारं ड्रीप वगैरे आहे, ड्रीप एकशे पस्तीस एकराचा ड्रीप झालेला आहे माझा स्वतःचा पूर्ण.
हां. अरे बाप.
त्याच्यामध्ये तार आला, बांबू आले, जवळपास हे भांडवल म्हटलं तर जवळपास पंचवीस ते तीस लाख रुपयाचा फक्त.
हम्म. हम्म. शेतकरी बंधू नमस्कार, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. शेतकरी बंधूंनो, मिरची पिकाचा प्रयोग आपल्या शेतामध्ये करून लखपती झालेले शेतकरी संजू भाऊ येऊन आपल्यासोबत आहेत. कशा पद्धतीने त्यांनी हे मिरची पिकाची सुरुवात केली हे संपूर्ण माहिती आपण त्यांना विचारणार आहे आणि आपले शेतकरी, इतर शेतकरी कशा पद्धतीनं लखपती झाले पाहिजे मिरची पिकातून, यासाठीच हा आपला प्रामाणिक प्रयत्न आहे. व्हिडिओ अवश्य पहा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे असेच व्हिडिओ आपल्याला नवीन नवीन येत राहील. संजू भाऊ, आमच्या परिवारामध्ये आपल्या चॅनलवर आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
सर्वप्रथम आपले जे पारंपरिक पिकं आहेत जसं उडीद, सोयाबीन, कापूस, ज्वारी यांना बगल देऊन किंवा हे सोडून आपण या मिरची पिकामध्ये कशा प्रकारे वळाला?
हो, या मिरचीमध्ये असं आहे की आपण समजा सुरुवातीला एका एकरावर ट्रायल घेतली होती, तर त्याच्यामध्ये प्रॉफिट आपल्याला चांगलं, म्हणजे पीक चांगलं झालं.
अच्छा,
तर म्हणजे जवळपास समजा एकरी अडीचशे ते तीनशे क्विंटलपर्यंत माल निघते समजा जवळपास.
निघतेस
तर त्या त्यावेळेस सुरुवातीला समजा दोनशे क्विंटल काढला होता आपण.
सुरुवातीला दिवाण काढला होती
हां हां. तर त्याला सरासरी समजा आपल्याला वीस बावीसचे भाव भेटले सरासरी.
त्यावेळेस.
हो.
तर संजू भाऊ, दरवर्षी आपली मिरची हे किती एकर मिरची आपण पेरता?
आता सध्याच्या कंडिशनला तर म्हणजे पावसाळी पंचवीस एकर आणि उन्हाळी आता वीस एकर, वीस एकर हे चालू आहे सध्या. आता आपण या प्लॉटमध्ये उभा आहोत, हे सध्या वीस एकराचा प्लॉट आहे पूर्ण.
हा वीस एकरा प्लॉट आहे, म्हणजे रब्बी आणि खरीप मिळून किती एकर असते आपली?
हो, जवळपास पंचेचाळीस पन्नास एकरापर्यंत जाते आपलं.
पंचेचाळीस ते पन्नास एकर मिरची संजू आपली दरवर्षी असते.
हां.
आणि दरवर्षी किती उत्पन्न आपण फक्त या मिरची पिकातून घेता, दोन्ही जर सीझन काढले तर?
ते कसं आहे आता सध्या समजा आपण दोनशे क्विंटल एकरी जर ॲव्हरेज काढला, आपल्याला वीस रुपयाचे भाव भेटले तर एकरी चार लाख रुपयाचं उत्पन्न होते.
एकरी चार लाख होते,
हां, चारही होऊ शकते, दहाही होऊ शकते, दोनही होऊ शकते. म्हणजे ते कसं भावावर डिपेंड आहे सर्व.
म्हणजे पूर्ण जे गणित आहे भावावर डिपेंड आहे.
हां हां, भावावर डिपेंड.
पण एक जर ॲव्हरेज काढला आपण, कारण आपल्या माझा अभ्यास आहे मिरची पिकातला, तर साधारण एक आकडा असेल की दरवर्षी आपण याच्यावर तर एक एवढे उत्पन्न आपलं होतेच.
हो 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 दोनशे क्विंटल प्रति क्विंटल म्हणजे प्रति एकर होतेच.
अच्छा,
आपल्या भावाचं काही हातात नसते, पण भाव जर समजा चांगले राहिले तर एकरी आठ ते दहा लाख रुपये यावर्षीच आता बऱ्याचशा शेतकऱ्यांनी आमच्या गावात केले, आपण पण केले समजा दहा लाख रुपये.
हम्म. एकरी आठ ते दहा लाख रुपये
तर सरासरी तरी समजा साडेतीन चार लाख रुपये होतातच.
एकरी त्यातून खर्च
हो, एकरी. खर्च जवळपास समजा दीड ते पावणे दोन लाख रुपये खर्च येतो. मल्चिंग, ड्रीप सर्व त्यात आलं, सर्व फवारणी, तोडणी.
म्हणजे साधारण जर आपण ॲव्हरेज जर पकडलं तर एक दोन लाख रुपये उत्पन्न, निव्वळ उत्पन्न एकरामागे एकरामागे जे आहे ते राहते.
हां. हो हो. हो होते. हो हो.
म्हणजे खर्च वजा जाता एकरी दोन लाख रुपयाचं उत्पन्न आपलं जे आहे ते आहे, जास्त आहे पण कमी नाही.
कमी नाही.
तर आपला मिरची पिकाचा अभ्यास किंवा अनुभव हा किती वर्षाचा आहे?
हा जवळपास सहा सात वर्ष झाली, सात वर्ष झाली जवळपास.
सात वर्षाला आपण कंटिन्युअसली मिरची पिकत आहात.
हो. ते
आणि या मिरची पिकातून आपण जे आर्थिक सहायता म्हणा किंवा आर्थिक गणित आपण साध्य केलं, ते आपण काय काय साध्य केलं, की काय भांडवल तयार केलं आपण मिरची पिकातून किंवा?
हो. नाही, आता सध्या कसं तर आमच्याकडे समजा बाबाची शेती सातच एकर होती. आपण सात एकरावरून साडेपंचवीस एकरावर गेलो.
अच्छा,
जवळपास आपल्या आपल्याजवळ सध्या साडेपंचवीस एकर घरची शेती आहे.
हां,
आणि हे सर्व भाडेपट्ट्यानं जवळपास एकशे पंच्याऐंशी एकर आपण भाडेपट्ट्यानं घेतो आणि घरची अशी साडेपंचवीस एकर. आणि याला जे भांडवल लागलेलं आहे, तार, बा बांबू, जवळपास ट्रॅक्टर, गाड्या सर्व आपल्याजवळ स्वतःच्या होऊन गेल्या समजा.
हां, स्वतःच आहे.
हो.
म्हणजे या मिरची पिकातून आपण चांगली आर्थिक चाल आहे.
हो.
आणि एकशे पंच्याण्णव एकर हे आपण भाडेतत्वावर शेती करता.
हो. हो.
म्हणजे हे विक्रमी म्हणा किंवा स्वतःची जमीन असून सुद्धा एकशे पंच्याण्णव हा आकडा जरी आपल्याला सोपा वाटला तरी पण करणं सोपी नाही आहे संजू, बरोबर?
बरोबर आहे.
तर आता ही जे व्हेरायटी आहे मिरची पिकाची, ही व्हेरायटी कुठली आहे आपली?
ही व्हेरायटी एक हजार तीन यू एस नम ननेम्स कंपनीची आहे.
हां, एक हजार तीन.
हां, एक हजार तीन.
आणि हेच व्हेरायटी आपण पेरता.
हो, हेच व्हेरायटी.
आणि याचा जे खत व्यवस्थापन असेल, फवारणी व्यवस्थापन असेल, पाणी व्यवस्थापन असेल, हे आपण कशा पद्धतीनं करता?
हां, हे सर्व ड्रिपनं वाट वॉटर सोल्युबल ड्रिपनं सोडतो.
सर्व ड्रिपनं. हां,
पाणी पण ड्रिपनंच जाते.
सर्व ड्रिपनं.
हां, आणि सर्व मल्चिंग पद्धतीने, म्हणजे मल्चिंग वगैरे टाकलेलं आहे, म्हणजे त्यामुळे पाणी थोडंसं कमी लागते.
आणि आपण जे वॉटर सोल्युबल जे खत आहे ते पूर्ण ड्रिपनं ड्रिपद्वारे देतात.
हां, ड्रिपनं सोडतो, म्हणजे त्यामुळे कसं आहे, मजुरीचा खर्च आपला कमी होऊन जाते.
दुसरं म्हणजे भाऊ की हे जी मिरची आहे हे कशा प्रकारे आपण यंत्राने त्या ठिकाणी तोडू शकत नाही, याला पाहिजे प्रॉपर मजूर.
नाही. मजूर.
तर एवढा मोठा मजूर एवढ्या शेतीला, कारण आता सध्या हा जो प्लॉट आहे हा वीस एकरा प्लॉट आहे आणि या वीस एकरा प्लॉटला अनेक मजूर लागतात, तर त्याच्यावर आपण कशा पद्धतीनं मात करता?
हो. हो. जवळपास मजुराचं म्हटलं तर मजूर हा पूर्ण आपला बाहेर गावून येते. म्हणजे इथं आता बाजूला वारी हनुमान आहे, पिंपरखेड आहे, वसाली आहे, या गावून आम्ही टोटल मजूर म्हणजे तिकडून आणतो.
हो,
आणि काही हा एम पीतला जो मजूर आहे हा शेतात म्हणजे शेतातच बसवलेला आहे मुक्कामी. जवळपास सत्तर ऐंशी मजूर तो आहे. म्हणजे असा रोजच्यासाठी जवळपास अडीचशे ते तीनशे मजूर डेली चालू असते त्याचे.
रोज डेली अडीचशे मजूर आपल्या शेतामध्ये असतेच कंटिन्युअसली.
हो, कंटिन्यू असते.
हे सोपी गोष्ट नाही आहे की अडीचशे मजुराचा मेंटेनन्स आणि त्यांची मजुरी हे दर हप्ती चुकावं लागते. आणि एक मिरची पिकातून लाखो रुपये संजूभाऊ येऊल या शेतकऱ्यांनी स्वतः जे आहे ते कमावलेले आहेत. संजूभाऊ, इतर आपले जे शेतकरी आहेत जे मिरची लागवड करतात त्यांना आपला काय सल्ला असेल?
हो. नाही, त्यांनी पण असा प्रयोग करून पाहायला काही हरकत नाही, म्हणजे लावायला पाहिजे. आता कसं आहे, बाकी पारंपरिक पीक म्हटलं म्हणजे कापूस झाला, सोयाबीन झालं, हरभरा झाला, याच्यात कसं आहे म्हणजे लिमिटेड आहे ते, म्हणजे असं काही त्याच्यात पन्नास ते साठ हजारापर्यंत पीक होते, ते काही असं जास्तीचं म्हणजे होऊ शकत नाही, आपण कितीही मेहनत करा.
हं. हां हां म्हणजे चांगला आर्थिक सहाय्य जर आपल्याला पाहिजे असेल तर या असे जी पिकं आहेत याच्याकडे वळायलाच पाहिजे, बरोबर आहे.
हां हो हो हो
तर आता आपण संपूर्ण शेतामध्ये तार काठी बांबूचा वापर केलेला आहे, तर याचा फायदा आपल्याला कसा होतो?
हो. आता हे हे कसं आहे, आता मागं एका महिन्याच्या आधी थोडंसं पाणी पाऊस झाला होता, व हवा आली होती, तर त्यामुळे कसं आहे की हे मिरची झोपू नये, म्हणजे खाली पडू नये, त्यासाठी याला ते आपण आधार देतो.
वादळी पाऊस. हम्म. हा संपूर्ण आधार जो आहे तो दिलेला आहे.
हां हां हो.
आता हा मिरचीचा प्लॉट अजून अजून किती महिने चालणार आहे?
हा आता जवळपास समजा दीड महिना झाला चालू आहे आणि अजून एखादा महिना चालेल.
हां, एखादा महिना चालेल. आणि
हां, तर हा प्लॉट आपला कमी चालते, पावसाळ्यामधला लाँग लाईफ चालते, म्हणजे चांगला जवळपास ते सहा सात महिने काढते.
हां, आणि आता सध्या काय भाव भेटू राहिले मिरचीला
मिरचीला सध्या अठ्ठावीस तीस रुपयाचे भाव, म्हणजे आजचे भाव आहेत जागेवरून.
जाग्यावरून? आणि मिरची आपली सेल कुठून होते?
सेल म्हणजे आपण मार्केटलाही पाठवतो, जागेवर जर चांगला व्यापारी आला, त्यांनी जर चांगले रेट दिले तर आपण जागेवर पण देतो.
हां, जागेवर पण आपण देता किंवा आपले स्वतःचे वाहनं, संजीवचे स्वतःचे वाहनं त्यांनी केलेले आहेत.
हां हो हां हां.
आणि मिरची पिकातून जे आर्थिक सहाय्य त्यांनी साधलं किंवा स्वतःही आपलं
जमीन आपली सातच एकर होती.
घरी अगोदर सात एकर जमीनचा प्रवास आता स्वतःजवळ त्यांच्या पंचवीस एकर जमीन आहे संजू, बरोबर.
हो.
आणि एकशे पंचवीस एकर जमीन जे आहे ते ठोक्याने करतात किंवा भाडेतत्वावर संजूभाऊ येऊन हे शेतकरी ज्या करतात मिरची आणि टोमॅटो या पिकाच्या भरोशावर.
हो.
संजू बरोबर.
हो बरं.
मिरची पिका जर आपण चांगलं नियोजन केलं संजू तर आपल्याला हे करणं साध्य आहे.
हो.
तर बरेचसे शेतकरी काय करतात की मल्चिंगचा वापर करत नाही, तर मल्चिंगचा काय गुणकारी फायदा आहे या पिकात होतो?
नाही, मल्चिंगला मल्चिंग म्हणजे असं आहे की मल्चिंगमुळे जवळपास पाण्याची ब बचत म्हटलं म्हणजे पन्नास टक्क्याच्या वर बचत आहे. जटी समजा एका मोटरवर समजा दोन एकर ओली होत नव्हतं पहिले खाली, म्हणजे प सरी पद्धतीनं, ते तिथं आता एका मोटरवर जवळपास समजा पाच सात पाच ते सहा एकर ओली होऊ शकते समजा.
आणि पाणी कमी होतं,
सर्वात मोठा तो फायदा म्हणजे पाण्याची बचत आहे.
हम्म.
आणि बाकी तण वगैरे होत नाही.
तण वगैरे होत नाही, हम्म.
हां, तण जे आहे समजा फटीमध्ये आपण खालच्या वलतामध्ये समजा पूर्ण फटी जवळपास पीक होईपर्यंत तीन चार वेळा निधन निधन काढायचं आहे. आता याच्यात निधन काढायचं कामच नाही, म्हणजे मजूर लावायचं काम नाही.
इंधन काढायचं काम नाही, मग तण पण कमी होते, पाण्यासुद्धा बचत होते आणि जे आपले कीटक असतात जमिनीमधून जे वाफ येते त्याला पण चांगल्या पद्धतीने
हां हो हो हां हां त्याला हां चांगल्या प्रकारे तो त्याचा फायदा होऊ शकते, कारण की सूर्यकिरण मल्चिंगवर पडल्यामुळे आपण सिल्वर मल्चिंग वापरतो, त्याचं जे सूर्यकिरण लि रिफ्लेक्ट होतात त्याच्यामुळे बाकी कीटक पण कमी येतो कमी येतात.
हां
म्हणजे हो हो मल्चिंगचा आहे.
कमी येतात. म्हणजे एक चांगला फायदा मल्चिंगचा आहे, म्हणजे मल्चिंग घ्यायलाच पाहिजे आपण.
हो
संजू भाऊ, आपले जे शेतकरी मिरची घेतात तर एखादा वर्ष लावला तर ते समजा नुकसान झालं तर परत लावत नाहीत, तर आपलं त्यांना काय सांगणं असेल का मिरची जर आपण इकडे त्यात उतरलं तर त्यामध्ये कशा पद्धतीने नियोजन केलं पाहिजे?
हो परत लावत नाही. हो. नाही, मिरचीमध्ये कसं आहे की बा समजा असं नाही की मग मिरची लावलं तर आपण लखपती होऊ, तर ते कसं आहे रेग्युलरमध्ये चालू ठेवली तुम्ही, लागलं तर तुम्ही कसं आहे दोन एकर न लावता एकच एकर लावा, पण डेली लावा की बा हे हा प्लॉट संपल्यानंतर तो प्लॉट, तो प्लॉट संपल्यानंतर तो प्लॉट, असे डेली टप्प्याने टप्प्या टप्प्याने टप्पे चालू ठेवा कंटिन्यू.
हां, सातत्य पाहिजे. हां, कंटिन्यू दरवर्षी आपण करसा तरच एक आर्थिक उन्नती जे आहे ते आपली साध्य होईल.
हो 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 होऊ शकते. हो.
संजू भाऊ, सध्या जर आपली परिस्थिती पाहिली तर मिरची आणि टोमॅटो पिकातून आपण काय काय भांडवल आपल्या जवळ म्हणा किंवा आपल्या परिवारानं काय काय भांडवल सध्या मिरची पिकातून साध्य केलेलं आहे?
आता जवळपास मी साडे एकोणीस एकर शेती घेतली टमाटर मिरचीवर.
हां.
त्याच्यानंतर अकोटला एक घर पण घेतलं समजा. गावात मकान वगैरे बांधून समजा रेडी आहे. आणि त्यानंतर आपल्यावर तीन ट्रॅक्टर, तीन गाड्या, मोठ्या गाड्या, जवळपास छोटे ट्रॅक्टर, म्हणजे असं बरंचसं भांडवल. आणि त्यातल्या त्यात शेतीला जे लागणारं ड्रीप वगैरे आहे, ड्रीप एकशे पस्तीस एकराचा ड्रीप झालेला आहे माझा स्वतःचा पूर्ण.
हां. अच्छा, अरे बाप.
त्याच्यामध्ये तार आला, बांबू आले. जवळपास हे भांडवल म्हटलं तर जवळपास पंचवीस ते तीस लाख रुपयाचा फक्त तारच पडलेला आहे.
हं. हं. बरोबर आहे.
बासा आहे पंचवीस तीस लाख रुपयाचा पडलेला आहे. म्हणजे आपल्याला ज्या उपयोगी वस्तू आहेत हे आपण करून ठेवलेल्या आहेत.
ते सर्व आपल्याकडे आहे. आता खूप आज करण्याचं काम नाही.
हां, नाही.
जर आपण योग्य जर नियोजन केलं तर संजीवून सांगितलं की अकोटमध्ये मकान, घरी मकान यांचं बांध बांधलेलं आहे आणि तीन ट्रॅक्टर, दोन स्वतःचे आयसर आणि एकोणीस एकर शेती त्यांनी मिरची पीक असो, टोमॅटो पीक असो यामधून साध्य आणि त्यांच्या आणि त्यांच्या परिवाराचे कष्ट आहेत त्यामधून त्यांनी साध्य केलेले आहेत. संजीव भाऊ, आपले खूप खूप आभार. शेवटचा प्रश्न हा आहे की इतर शेतकरी आपले जे खास करून युवक शेतकरी आहेत, युवा तरुण शेतकरी आहेत, त्यांच्यासाठी आपला एक काय सल्ला राहील?
हं. नाही, ते कसं आहे आता बाकी माझं म्हणणं तर एक आहे, कंपनीमध्ये गेल्यापेक्षा कंपनीत पंधरा आणि सोळा हजार रुपये महिना गेल्या महिन्यानं समजा काम केल्यापेक्षा आठ तास ड्युटी द्यावं लागते. त्याच्यापेक्षा आपली स्वतःची शेती जर असेल ना तर माझं म्हणणं आहे कधी त्याला त्यांनी हे करावं, टमाटर, मिरची किंवा आणखी काही भाजीपाला. कारण की याच्यातून कसं आहे, स्वतः मला खुद मला खुद चालक राहतो.
बरोबर आहे.
आणि त्यातल्या त्यात कसं आहे की बा समजा जर दोघं तिघं भाऊ असतील एकत्र मिळून जर समजा जर काही करत असतील तर ते खूप फायदेशीर राहील. आता आम्ही तिघं भाऊ आहोत, तिघा भावा मिळूनच आम्ही सर्व काही हे शेती पाहतो.
हां.
कारण की एकट्याच्यानं काहीच नाही होत.
पाहता.
एकटा म्हटलं तर म्हणजे कसं आहे, मार्केट पाहिल की मजूर पाहिल की समजा आणखी बरेचसे कामं असतात शेतीचे.
हो,
तर हे कसं आहे, आम्ही तिघं भाऊ एकत्र असल्यामुळे हे शक्य आहे. हो हो.
मॅनपॉवर व्यवस्थित आहे.
तर एकत्र करून जर समजा भावा मिळून म्हणा की सर्व फॅमिली म्हणून म्हणा, पूर्ण एकत्र जर केलं तर फारच चांगलं आहे.
ठीक आहे.
हो.
शेतकऱ्यांनो, अशा प्रकारचा हा मिरचीचा प्लॉट आपण याची जवळपास बऱ्यापैकी माहिती संजीव येऊल यांच्याकडून घेण्याचा प्रयत्न केला. म्हणजे आपले इतर शेतकरी कशा पद्धतीनं लखपती त्या ठिकाणी झाले पाहिजे आणि पारंपरिक पिकांना बगल देऊन आपण जर या पिकांना वळालो, आपल्या घरी एक एकर दोन एकर हे क्षेत्रावर जर आपण प्रयोग केला तर आपण सुद्धा आर्थिक सहाय्य, आपला परिवार चांगल्या पद्धतीनं आर्थिक उन्नती त्या ठिकाणी आपली साधीन. त्यासाठीच हा आपला छोटासा त्या ठिकाणी प्रयत्न होता. संजीव, आपण आपल्याला वेळ दिला त्यासाठी आपले आभार. धन्यवाद. जय जवान, जय किसान.